सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. परवा म्हणजे सोळा ऑगस्टला वरदलक्ष्मी व्रत आहे. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स होत्या की ताई वरदलक्ष्मी व्रताबद्दल माहिती सांग, ह्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे. आणि वरदलक्ष्मी व्रत ज्या बऱ्याच ठिकाणी याला वरलक्ष्मी व्रत म्हटलं जातं. खरं तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात, तेलंगणात आणि कर्नाटक राज्यामध्ये साऊथ भागात ही सेवा खूप जास्त प्रमाणात केली जाते आणि आपल्याला पण खूप सुंदर असा आपल्याला लाभ भेटला आहे. आणि श्रावण महिन्यात रक्षाबंधनच्या आधीचा जो शुक्रवार असतो ना, त्या दिवशी आपण वरदलक्ष्मी व्रत किंवा वरलक्ष्मी व्रत म्हणून साजरी करत असतो. आणि ह्या दिवशी आपल्याला एकादशी पण आलेली आहे. आता तुमच्या बऱ्याच कमेंट, सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देणार आहे, कृपया करून व्हिडिओ सगळा बघा. सुरुवातीला वरदलक्ष्मी व्रत किंवा वरलक्ष्मी व्रत या नावातच त्यांचा अर्थ आहे वरदान देणारी लक्ष्मी. वरदान आपल्याला जे हवं आहे ते सगळं देणारी लक्ष्मी. वरदलक्ष्मी ही ना अष्टलक्ष्मीपैकी एक लक्ष्मी मानली जाते. त्याच्याच बरोबर वरदलक्ष्मी व्रतापासूनच आपण वैभव लक्ष्मी व्रत म्हणून आपण साजरी करत असतो, सुरुवात करत असतो. सगळ्यात आधी ज्यांना एकादशी आहे, एकादशी वरदलक्ष्मीचा उपवास करायची प्रथा आहे. ज्यांचा एकादशी आहे त्यांना वरदलक्ष्मीचा उपवास नाही करता येणार, कारण एका वेळेस दोन उपवास करता येणार नाही. तुमचा उपवास होणार, तुम्ही सेवा करू शकता, पण तुमचा तो उपवास एकादशीचा होईल. ज्यांची एकादशी नाही आहे ते वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात करू शकता, हरकत नाही. ज्यांना ज्यांना वैभव लक्ष्मी व्रत नाही करायचे आहे, ज्यांची एकादशी पण नाहीये, त्यांनी आवर्जून हे वरदलक्ष्मी व्रत किंवा वरलक्ष्मी व्रताचा उपवास तुम्हाला करायचा आहे. उपवास कसा करायचा, सेवा कशी करायची, काय उपाय करायचे, सगळ्यांबद्दल माहिती मी देणार आहे. लक्षात घ्या, वरदलक्ष्मी व्रत ही आपल्याला आपल्याला नवरा बायकोतील संबंध चांगले राहावे, घरात सुख समृद्धी आयु आरोग्य नांदावं, घरात पैशाची कमतरता भासू नये म्हणून वर्षातून एकदाच हे व्रत करता येतं. मासिक धर्मातले चार दिवस तुम्हाला पाळायचे आहे. पाचव्या दिवशी जर कुठला त्रास होत नसेल तर तुम्ही हे उपवास करू शकता. त्याच्याच बरोबर विटाळ सुतक असेल तर महिलांना सेवा करता येणार नाही. चौथ्या दिवशी तुम्हाला सेवा करता येणार नाही. तुम्ही नामस्मरण करू शकता पण तुम्हाला सेवा करता येणार नाही. आता वरद लक्ष्मी व्रत ज्यांचे शुक्रवार आहेत त्यांच्या हा उपवास पण त्यांचा होणार आहे, काळजी करायचं टेन्शन नाही. आता वरद लक्ष्मी व्रताच्या दिवशी सकाळी उठून अभ्यंग स्नान करून माता लक्ष्मीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आता बघा, प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर खूप सुंदर. श्री सुक्तमने मूर्तीवर तुम्ही पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक करायचा आहे श्री सुक्तम म्हणून.
आणि ती मूर्तीचा अभिषेक केल्यानंतर मूर्ती जागच्या जागी तुम्ही ठेवायची, देवीला लाल फूल अर्पण करायचं. ज्यांचे वैभव लक्ष्मीचे व्रत आहे त्यांनी मांडणी करायची आहे, ज्यांचे नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगते आहे. या दिव-, दिवशी ज्यांच्याकडे चांदीची किंवा पितळी मू-, मूर्ती असेल ते ना अभिषेक करू शकता, पण ज्यांची, ज्यांच्याकडे मातीची मूर्ती आहे त्यांना अभिषेक नाही करता येणार. ज्यांच्याकडे फोटो आहे तर त्या तो फोटो तुम्ही स्वच्छ करून देवीला हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायचा आहे. नैवेद्याला खीर करायची आहे. नैवेद्य तुम्ही सकाळी पण दाखवू शकता, संध्याकाळी पण दाखवू शकता. ही, ही झाली सेवा करायची पद्धत. आता या दिवशी लक्ष्मी सहस्रनाम किंवा लक्ष्मी सहस्रनामावली नाम, लक्ष्मी सहस्रनाम याचं पठण करायचं आहे. त्याच्याच बरोबर आपल्याला जे महालक्ष्मी अष्टकम आहे, महालक्ष्मी अष्टकम आहे त्याचं सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. वैभव लक्ष्मी व्रतामध्ये महालक्ष्मी अष्टकमचा उल्लेख केलेला आहे, म्हणून तुम्ही हे व्रत करू शकता. आपण नेहमी बघत असतो की साऊथ भाग हा खूप दक्षिण दक्षिण दिशा, आपण मुंबईच्या ठिकाणी जर राहत असाल तर साऊथ साऊथ बॉम्बे ज्याला आपण म्हणतो किंवा साऊथ मुंबई, दक्षिण मुंबई ज्याला म्हणतो, तर तो खूप श्रीमंताचा भाग मानला जातो. किंवा आपण इथे पण बघतो तर साऊथ मध्ये खूप पैसा वगैरे, तिकडे लक्ष्मी खूप नांदते आपण असं म्हटलं जातो, कारण तिथे ह्या ज्या गोष्टी आहे, ह्या ज्या चालीरीती आहे या खूप सुंदर प्रमाणात केली जातात. आणि वरद लक्ष्मी व्रत प्रत्येक महिलेने करावी ही नम्र विनंती. तुम्ही ह्या दिवशी लक्ष्मीला छोटंसं पाटामध्ये सुद्धा ठेवून लाल वस्त्र त्याच्यावर अंथरून लक्ष्मी मातेची सुद्धा तुम्ही स्थापना करू शकता. तुम्हाला नवीन लक्ष्मीची मूर्ती आणायची असेल तर हा दिवस अतिशय उत्तम आहे. तुम्ही मूर्ती आणून तिची पंचोपचार षडोपचार पूजा तुम्ही करू शकता. त्याच्याच बरोबर शुक्रवारी म्हणजे वरलक्ष्मीच्या व्रताच्या दिवशी किंवा वरदलक्ष्मी व्रताच्या दिवशी तुम्हाला दानाचा पण महत्व आहे. गरजू लोकांना यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. आता दान, दान काय करू शकता? साखर, दूध, केशर किंवा एखादं पिवळं फळ किंवा एखादं लाल फळ तुम्ही अर्पण करू शकता. केशर असेल, तुम्ही जर दूध अर्पण करणार असेल तर केशर जरूर त्याच्यामध्ये टाकावं आणि ते अर्पण म्हणजे तुम्ही दान करू शकता. अं, कुठल्याही पाच सवाष्णी महिलांना तुम्ही बोलून दूध त्यांना देऊ शकता किंवा शृंगारांचे जे काही अलंकार आहे जे तुम्ही तुमच्या यथाशक्ती करू शकता त्या तुम्ही करू शकता. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी खूप महत्व आहे, पण वरदलक्ष्मी व्रताच्या दिवशी तुम्ही हे उपाय नक्की करा. अगदी पाच सवाष्णी नाही झालं तर विषम संकेत एक बोलवा किंवा तीन बोलवा, तिला छानपैकी दूध द्या आणि देवीची तिची लक्ष्मी स्वरूप म्हणून ओटी नाही भरणं शक्य झालं तर एक तरी शृंगाराचा अलंकार तिला द्या. नाही काही तर रुमाल आणि जो कोण असतो मेहंदी काढायचा कोण, तो सुद्धा तुम्ही तिला लक्ष्मी स्वरूप मानू शकता, देऊ शकता. आणि तिच्या पाया वगैरे पडायचा आहे, पाय धुतले तर अतिशय उत्तम. ज्या काही तुम्हाला यथा गो यथासांग गोष्टी करता येईल तुमच्या परिस्थितीनुसार त्या दिवशी तुम्ही लक्ष्मी स्वरूप मानून तुम्ही तिला दान करू शकता. आता बघा, आपण वरदलक्ष्मी व्रत किंवा वैभवलक्ष्मी व्रताच्या वेळेस आपण जेव्हा उद्यापन करत असतो तेव्हा खिरीला खूप महत्व आहे आणि रव्याच्या खिरीला महत्व आहे. तुम्हाला माहिती आहे की उद्यापनाच्या दिवशी रव्याची खीर करायची असते. ह्या वरलक्ष्मी व्रताच्या दिवशी म्हणजेच परवा तुम्ही अगदी शेवयाची खीर केली किंवा तुम्ही तांदळाची जरी खीर केली, तुम्ही म्हणता की तांदळाची खीर आपण पितरांना देत असतो, पण लक्ष्मीला सुद्धा तांदळाची खीर तुम्ही अर्पण करू शकता. शेवयाची खीर, मखाण्याची खीर, मखाणा सगळ्यांना माहिती आहे, त्याची खीर तुम्ही तर करून तुम्ही महा माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. आता शुक्रवार असणार आहे, आपण उमरे उमऱ्याला हळदीचं लेपन करतो, पण ह्या दिवशी एक सुंदर उपाय तुम्हाला करायचा आहे. काय करायचा आहे, आपला उमरा आहे, स्वतःचं घर असल्यावर सुद्धा तुम्ही करू शकतो. ताई मी विधवा आहे, सवाष्णी आहे, तुम्हाला सेवा करायची आहे, कुठलाच मनात भाव विचार न आणता या सेवा करायच्या आहे. संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला गुलाल माहिती ना, गुलाल घ्यायचा, तो आपल्या उमऱ्यावर ठेवायचा. म्हणजे आपण जसं हळदीचं लेपन करतो, हळदीचं लेपन तुम्ही सकाळी करता, संध्याकाळी त्या लेपनावर थोडंसं गुलाल तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. पूर्ण उमऱ्यावर टाकलं तरी चालेल, एका कोपऱ्यात टाकलं तरी चालेल, पण मी तरी पूर्ण उमऱ्यावर, आपल्याला सारवायचं नाही, थोडं थोडं असं आपल्याला त्याच्यावर उमऱ्यावर आपल्याला गुलाल टाकायचा आहे आणि दिवा लावायचा आहे. दिव्याचं तोंड दक्षिण दिशेला करायचं नाही. दिवा लावताना शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा आहे. ज्यांच्या घरात शुद्ध गाईचं तूप नाही आहे त्यांनी आपण घरात जे बनवतो तर ते तुम्ही दाखवू शकता. शेवटी भाव खूप महत्वाचा आहे, पण खरं सांगू का, माता लक्ष्मीला शुद्ध गाईचं तूप अतिशय महत्वाचं आहे आणि ते प्रिय आहे. तुमच्या घरात नसेल, जर परिस्थिती नसेल महिलांनो, तर घरातलं साधं तूपही तुम्ही दाखवू शकता. तिथे दिवा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या घरातलं जे काही वाद विवाद आहे ते कमी होऊ दे. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की हा जो उपाय आहे पती पत्नीच्या नात्यामध्ये चांगुलपणा यावा, जर काही मतभेद असेल तर ते कमी व्हावं, आपल्या मुलांचे लग्न कार्य जमावे, घरात सुख समृद्धी, वरद लक्ष्मी ती वरदान देणारी आहे. तुम्ही ह्या दिवशी जी काही सेवा कराल आणि जी काही माता लक्ष्मीकडे मागाल ती नक्कीच तुम्हाला ते वरदान देणार आहे. कुठलीही सेवा करताना शुद्ध भाव असणं महत्वाचं आहे. तुम्ही या दिवशी लाल रंगाची साडी किंवा लाल रंगाची कुठला पण ड्रेस तुम्ही परिधान करू शकता, काळ्या रंगाचं कुठलंही घालू नका. हे सगळं झाल्यावर संध्याकाळी सुंदर असा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत असतो. तुम्हाला माहिती नाही, ज्या ज्या घरात रोज सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण होतं किंवा अवघी तीन वेळा तरी तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायला सुरुवात करा आणि बघा काय अनुभव येतो.
तुम्हाला काय करायचं, सोळा लवंगा घ्यायच्या आहे. फुल असलेल्या सुंदर अशा सोळा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. लवंगा हातामध्ये घेऊन सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. सोळा वेळा लवंग घ्यायच्या आहे हातात, म्हणजे सोळा लवंगा हातात असणार आहे आणि सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून त्या ज्या लवंगा आहेत त्या थोडा वेळ माता लक्ष्मी समोर ठेवून त्या तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. आता लवंगा माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे आणि कुठल्या पण उपाय करताना, कुठलाही सेवा करताना मी मनोभावे सेवा केली आहे आणि फळ देणं न देणं माता लक्ष्मीचं आहे, पण हो मला ते योग्य फळ देणार आहे. आणि बघा जेव्हा तुमच्या कमेंट्स की ताई मी ही सेवा केली खूप छान वाटलं, तर हे खूप महत्वाचं आहे. सेवा करताना मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे द्या ते द्या, असं करून जेव्हा सेवा करतो ना तर ते एक मनात खंत राहते की मी एवढं सेवा करून काही भेटलं नाही. पण सेवा करून जेव्हा आनंद मिळ-, मिळत असतो ना तेव्हा खऱ्या अर्थाने आपण देवाच्या खूप जवळ जात असतो. आणि तुम्ही ज्या काही सेवा करताना त्या नक्कीच तुम्ही देवाच्या खूप जास्त जवळ जाता आणि तुम्हाला आनंद मिळतो, तुम्हाला प्रसन्न वाटतो. भलेही तुमच्या आयुष्यात थोड्याशा अडचणी असेल पण त्याच्या व्यतिरिक्त पण तो एक आनंद मिळतो. हे खरं अध्यात्म आहे. म्हणून या शुक्रवारी काही ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या आवर्जून तुम्हाला करायच्या आहे. माता लक्ष्मीची काय वाचायचं तर लक्ष्मी सहस्त्रनाम, त्याच्याबरोबर श्री सुक्तमचे सोळा पाठ केले तर अतिशय उत्तम. कुंकुम कुंकुमार्चन पण करू शकता जर तुमची इच्छा असेल तर, पण नाही शक्य होत कुंकुमार्चन करणं, कारण वर्षातून वरदलक्ष्मी व्रत हे एकदाच येतं. ताई आम्हाला यावेळेस नाही जमलं, नंतर करू का, तर तेव्हा वरदलक्ष्मी व्रत नसणार आहे. म्हणून हा उपवास करणं म्हणजे कराच, मी तर म्हणेल तुम्हाला. कुंकुमार्चन करा, सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करा. नाही येत श्रीसुक्त, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, नमः म्हणताना नमो नमः म्हणायचं आणि त्याच्यावर श्री यंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर काहीही नसेल तर सुपारी जी लक्ष्मी स्वरूप मांडली आहे तीच माझी लक्ष्मी आहे असं मनात भाव ठेवून तुम्हाला सोळा वेळा तू तुम्हाला एकशे आठ वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जप करत करत कुंकुमार्चन करायचं आहे. ते कुंकू तुम्ही वारंवार कुंकुमार्चन करताना वापरू शकता. लगेच ते कुंकू काढून तुम्ही एका डब्यात ठेवू शकता. कुठलंही चांगलं काम करण्यासाठी, अगदी एक्झामला जाताय, कुठली डील करतात तेव्हा तुम्ही ते कुंकू आपल्या कपाळी लावायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. ही सेवा चुकवू नका, वर्षातून एकदाच येतं आणि या शुभ मुहूर्तावर सेवा करू शकता. ताई मी प्रेग्नेंट आहे, करू शकता. आता विटाळ आहे, मासिक धर्म आहे, अशा वेळेस फक्त सेवा श्रवण करू शकता, बाकी तुम्ही काहीही करू शकत नाही. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, माता लक्ष्मीच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.